ओके, धन्यवाद.
लावा, जोर लावा, आहे ताकद, खेचा. दोन बाजूला दोन हत्ती लावले आणि खेचलं तरी निघणार नाही बाहेर.
ओके,
किती इझी झालं हे काम, पहा, हे पहा.
छान, अतिशय छान. म्हणजे शेतकरी वर्गाचा वेळ वाचावा, कोणताही गोंधळ होऊ नये आणि एवढ्या लांबून म्हणजे प्रत्यक्षात तिथे काम करताना ती अख्खी मशीन इथपर्यंत ह्या गोष्टीसाठी फक्त घेऊन येणं म्हणजे हे होऊ नये म्हणून हा सगळा प्रयास आहे. प्रथम सर्वांना जय जवान जय किसान. आज पुन्हा एकदा आपण महत्त्वाच्या विषयाकडे इथे आलोय, कारण काय गवताचं नियंत्रण किंवा वीड कंट्रोल आपण ज्याला म्हणतो ते करण्यासाठी सगळ्यात मोठा आत्ता जो वापर केला जातो ते साधन म्हणजे ब्रश कटर किंवा ग्रास कटर ज्याला आपण म्हणतो. त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा असा की प्रत्यक्षात ज्यावेळेला आपण शेतावर किंवा बागायतीमध्ये काम करत असतो आणि हा जो रोप आहे इथे आपल्याला दिसतो, हे रोप आपल्याला दिसतात इथे आपण बघू शकता, हे रोप ज्यावेळेला बदलण्याची वेळ येते त्यावेळेला ह्याला जो टॅप अँड गो ज्याला म्हणतात किंवा हेड ट्रिमर असं ज्याला म्हणतात, जो म्हणजे ही ब्रश कटर कटरची अटॅचमेंट आहे, पण तो बदलण्यामध्ये खूप मोठे म्हणजे म्हणजे गोंधळ होतो शेतकरी वर्गाचा आपल्या, आणि ते कसं म्हणजे टाकायचं, कसं लावायचं रोप याचा खूप मोठा प्रश्न पडतो. त्यामुळे ती अख्खी मशीन इथपर्यंत घेऊन यावी लागते. तर ते होऊ नये, ते टाळायचं आहे म्हणून आज आपण इथे असं बघणार आहोत की हा रोप एक्झॅक्टली कसा बसवला जातो ते हेड ट्रिमरमध्ये किंवा टॅप अँड गोमध्ये, म्हणजे पुन्हा आपलं काम सुलभ होऊ शकतं, चालू होऊ शकतं. तर त्या संदर्भात आता आपल्याला चरफळे सरांना विनंती करतो की तुम्ही जरा त्याचा आम्हाला प्रात्यक्षिक दाखवा की हे म्हणजे हा पूर्वीचा इथे एक मला टॅप अँड गो दिसतोय की ज्याच्यामध्ये तो पूर्ण उघडून आपल्याला तो त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ते फिट करावा लागायचा रोप, म्हणजे हा जो रोप आहे किंवा त्याला आपण ट्रिमर लाईन सुद्धा म्हणतो, तर त्याच्याऐवजी आताचं जे नवीन आलेलं आहे, जसं आता नवीन प्रगत तंत्रज्ञान आपल्यापर्यंत पोहोचतंय साहिल कृषी सेवा केंद्रामध्ये, अर्थातच ह्या सगळ्या गोष्टी असतात, तर ते आपल्याला कसं त्याचा वापर करता येईल त्याच्याबद्दल आम्हाला थोडी माहिती तुम्ही द्या.
नक्की नक्की सर. सर्वात प्रथम मी जुनी पद्धत जी आहे आपली त्याला आपण मुद्दाम खोलून ठेवलेलं आहे. ही एक वेगळी पद्धतीचं आहे टॅप अँड गो, जरा ट्रिमर हेड म्हणलं जातो.
बरोबर, प्रश्न
त्याच पद्धतीने एक आपण दुसरा एक जो हो-, होंडा मशीनमध्ये ह्याला वापर होतो बऱ्यापैकी. हे बघा, हे एक पार्ट, हे सेकंड पार्ट, हे थर्ड पार्ट.
बरोबर आहे,
ह्या थर्ड पार्टमध्ये आपल्याला ही रस्सी लपटावी लागतो, त्याच्यानंतर ही स्प्रिंग वगैरे प्रेस करायला लागतो.
हम्म. ते एकंदरीत ते सगळं आपल्याला ब- बसवावं लागतं व्यवस्थित, म्हणजे उघडून सगळं बसवावं लागतं.
नक्की नक्की.
मग हे आता नवीन जे काय आहे, हा
त्याच्यानंतर बरेचदा बरेचदा बसवताना शेतक शेतकरी मित्रांकडून भूलचूक होऊ शकतो आणि होतो बऱ्यापैकी.
हा
कुठला तरी स्प्रिंग तरी मिस होतो किंवा हे ट्रिमर ट्रिमर होल्डर म्हणून असतो, त्याला व्यवस्थित बाहेर काढण्यासाठी असतो, ते सुद्धा बरेचदा हरवलं जातो.
मग होऊ शकतं बहुतेक. आणि आणि कामाची घाई असते. बरोबर. हा. हम्म.
याचा एक ना एक पार्ट असा आहे जो मिस होतो बऱ्याचदा, घाई असतं
म्हणजे थोडी कामाची घाई असते, ताण असतो कामाचा आणि त्याच्यात सगळ्या गोष्टी ते होऊ शकतात.
आणि ऍक्च्युली म्हणजे थोडीशी निराशा निर्माण होतो आपल्यामध्ये.
हम्म.
पण त्याच्यासाठी एक ऑप्शन म्हणून आपल्या साहिल कृषी सेवा केंद्रामध्ये एक ट्रिमर हेड, सुंदर ट्रिमर हेड आलेला आहे.
हम्म.
ही बघा, आपण न खोलता tap and go, tap and go trimmer head tap and go, याला न खोलखाल करता ही रशी आपल्या टाकायची असली तर ह्या पद्धतीने आपण असं टाकू शकतो.
ह्याला टॅप टॅप अँड गो सुद्धा म्हणू शकतो.
हे पहा किती इझी आहे. हे पहा, पाहिलं किती इझी आहे.
हम्म.
हे पहा सर, हे पहा, हे छोटे लहान मुलं सुद्धा आणि इझिली.
बरोबर आहे. मग त्याला पुन्हा असं आपल्याला ऍडजस्ट करता येईल.
हे बघा, ह्याला लेवल हा दाखवतो तुम्हाला मी कसं ऍडजस्ट करतोय, कमी जास्ती कसं. हे पकड पकडतो जरा, म्हणजे एवढी आवश्यकता नाही दोन माणसांची, फक्त मी तुमचा सपोर्ट थोडासा घेतोय मी.
हम्म. बरोबर. मला पण अनुभव येईल ना.
यस, <laughs> हे पहा, आता हे झालं, हे दोन समान आपण झाले. त्याच्यानंतर याला आपण फक्त असं फिरवायचं आहे.
हम्म. छान.
किती इझी झालं हे काम. पहा, हे पहा,
छान, अतिशय छान. म्हणजे शेतकरी वर्गाचा वेळ वाचावा, कोणताही गोंधळ होऊ नये आणि एवढ्या लांबून म्हणजे प्रत्यक्षात तिथे काम करताना ती अख्खी मशीन इथपर्यंत ह्या गोष्टीसाठी फक्त घेऊन येणं म्हणजे हे होऊ नये म्हणून हा सगळा प्रयास आहे. याच्यातून अ, बरीचशी माहिती आपण करून घेतलेली असेलच. अगदीच काही शंका असली तर तुम्ही फोनवर सुद्धा संपर्क साधून अ, चौकशी करू शकता. आणि ह्या सगळ्या गोष्टी, सगळ्या वस्तू म्हणजे हे जे टॅप अँड गो आहेत ते आपल्या इथे माफक दरामध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तुम्ही साहिल कृषी सेवा केंद्राला प्रत्यक्षात भेट देऊ शकता.
इकडे पकडा, लावा जोर, लावा जोर, लावा, आहे ताकद, खेचा.
ओके, धन्यवाद.
दोन बाजूला दोन हत्ती लावले आणि खेचलं तरी निघणार नाही बाहेर.
ओके, धन्यवाद sir.
Okay, thank you, thank you.
Okay, जय जवान जय किसान.